मी कुमारी अनामिका मोरेश्वर काटे, लोकनायक बापूजी अणे महिला महाविद्यालयाची विद्यार्थिनी असून आज आपण नेपोलियन बोनापार्टच्या सुधारणा याविषयी जाणून घेणार आहोत. माझ्या शब्दकोशात असंभव शब्द नाही असे आत्मविश्वासाने सांगणारा व ते सिद्ध करणारा नेपोलियन बोनापार्ट जगातील शक्तिशाली व लष्करी नेता होता. त्याच्या सुधारणा पुढीलप्रमाणे. पहिली सुधारणा समतानिष्ठ समाजाची निर्मिती, दुसरी आर्थिक सुधारणा, तिसरी शैक्षणिक सुधारणा, चौथी धार्मिक सुधारणा, पाचवी न्यायालयीन सुधारणा, सहावी प्रशासकीय सुधारणा, सहावी कला कला व सौंदर्यीकरण, आठवं लष्करात सन्मान. फ्रान्सच्या जनतेच्या गरजांचा व विचारांचा व विकासांचा विचार करून नेपोलियन बोनापार्टने सुधारणा घडवून आणल्या. पॅरिसमध्ये रस्ते बांधकाम करणे, जुन्या इमारतीला पुनर्बांधणी करून त्याला अलौकिक व सुंदर असे बनविणे हे नेपोलियन बोनापार्टच्या सुधारणातलाच एक भाग होता.